नागपुरात नुकतेच उघडकीस आलेल्या मुलींच्या बाबतीतील हा प्रकार किती गंभीर आहे याची दखल सरकार आणि समाजानं घेणं आवश्यक आहे. नेमका या घटनेचा वृत्तांत काय याबाबतची ही माहिती.
मित्रांनो, आपलं स्वतःचं लग्न जुळत नाही याचं दुःख विसरून गेले आठ दहा दिवस आपण अंबानीच्या लग्नाचं सोशल मीडियावरून कोडकौतुक केलं. तो विषय थोडा मागे पडतो ना पडतो तो सोशल मीडियावर सध्या पूजा खेडकर प्रकरण संपूर्ण देशभर गाजत आहे. अशा या चर्चामध्ये काही गोष्टी आपल्या नजरेसमोर किंवा दृष्टीचक्रात येत नाहीत किंवा त्या दुर्लक्षित ठरतात. काल नागपूर येथे घडलेली घटना आणि गेल्या दोन तीन महिन्यात आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात घडलेल्या काही घटना आपल्याला विचार करायला भागच पाडत नाहीत, तर एक संवेदनशील मनाला त्या कुठेतरी अस्वस्थ करून जातात. दोन तीन महिन्यापूर्वी पुणे येथील एका टेकडीवर सोळा ते अठरा वर्ष वयोगटातील दोन तीन मुली दारू पिऊन लोळण घेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहरामध्ये पुन्हा दोन मुली जेव्हा सकाळी आपल्या घरी परतल्या तेव्हा त्यांच्या आईवडिलांच्या असं लक्षात आलं की आपल्या मुलींनी कुठल्या तरी गोष्टीची नशा केलेली आहे आणि त्या रात्रभर कुठेतरी नशा करून होत्या. पुण्यातूनच कालची परवाची एक तिसरी घटना उघडकीस आलेली, ती म्हणजे दोन मैत्रिणींनी घरात बसून पा- दारूची पार्टी केली आणि त्यातून एका सोळा वर्षीय मुलीने आत्महत्या केल्याची घटना सर्व वर्तमानपत्रातून ती छापून आली. ह्या सर्व घटना आठ ते दहा दिवसाच्या फरकाने घडलेल्या आहेत, ताज्या आहेत, पोलिसांच्या माध्यमातून त्या माध्यमासमोर आलेल्या आहेत. मात्र यातील अशाच काही घटना आपल्या आजूबाजूला सातत्यानं घडत असतात, त्या समाज किंवा माध्यमांसमोर येत नाहीत. याचा अर्थ हा सामाजिक बदल एकाएकी किंवा एकदम झाला असा याचा अर्थ होत नाही. सोळा वर्ष वयोगटातील मुली आता दारू प्यायला लागल्या. मुलं हे सर्रासपणे दारू पितात आणि घराघरात दारू पोहोचलेली आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. शिक्षणाच्या वयात सोळा वर्षीय मुली दारू पित असल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत. याचा सामाजिक अंगाने आपल्याला कुठेतरी विचार करावा लागेल. संसारक्षम कुटुंब व्यवस्था निर्माण करण्यात आणि पालकत्वाची जबाबदारी पार पाडण्यात आपण कुठेतरी कमी पडतो काय, किंवा मुलीच्या कुटुंबातील वातावरण आणि संस्काराचा प्रभाव आपले कुटुंब, मुलांची शाळा, आपल्या आजूबाजूचा परिसर व समाजातून तिला योग्य ते शिक्षण मिळत नाही असाच याचा अर्थ आपल्याला काढावा लागेल. सध्या आपल्या मुलामुलींच्या हातात जो काही मोबाईल आलेला आहे तर अभ्यासाच्या नावाखाली मोबाईलमुळे मुलांच्या नेमक्या मानसिकतेवर काय परिणाम होतो, मुलांचा मित्रपरिवार कसा आहे याचाही कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल. नागपूर येथील जी कालची जी घटना उघडकीस आलेली आहे त्या घटनेचा हा वृत्तांत आम्ही समोर देत आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्हाला याबद्दल काय वाटते ते नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.
नागपुरात नुकतेच उघडकीस आलेल्या मुलींच्या बाबतीतील हा प्रकार किती गंभीर आहे याची दखल सरकार आणि समाजानं घेणं आवश्यक आहे. नेमका या घटनेचा वृत्तांत काय याबाबतची ही माहिती. संस्कृती आणि सांस्कृतिक मूल्य केव्हाच वेशीवर टांगली गेलीत. तरुण वयामध्ये तुमची आमची मुलं व्यसनाच्या वजुकाराच्या विळख्यात सापडत आहेत. याची ना सरकारला काळजी ना समाजाला. मराठा लग्न अक्षदा माध्यमातून अशा काही घटना आम्ही मुद्दामहून कर करत असतो.
की जेणेकरून पुढच्याला ठेचा आणि मागचा शहाणा झाला पाहिजे, त्या मागचा हा उद्देश. एका हॉटेलमध्ये पहाटेच्या वेळी शारीरिक संबंध प्रस्थापित करत असताना झालेल्या वादानंतर एमडीच्या नशेत असलेल्या विद्यार्थिनीनं आपल्याच प्रियकरावर चाकूनं वार करत जखमी केलं असल्याची घटना नुकतीच नागपूर येथे उघडकीस आली. प्रियकरानं स्वतःचा जीव वाचविण्यासाठी कपड्याविनाच हॉटेलच्या लॉबीच्या दिशेनं धूम ठोकली. आश्चर्याची बाब म्हणजे संबंधित विद्यार्थिनी नीटच्या परीक्षेची तयारी करत असून अभ्यासाऐवजी हे असे प्रताप केल्यानं पोलिसांनी देखील डोक्यावर हात मारलाय. म्हणजे या मुलीचं वय सोळा ते अठरा वर्षाच्या दरम्यान आहे आणि या वयात एमडी सारख्या ड्रगच्या आहारी जाते ही बाब सर्वांसाठीच गंभीर आहे. या प्रकरणात पोलिसांनी तरुणाविरोधात अत्याचाराचा गुन्हा नोंदवलाय, तर विद्यार्थिनी विरोधात देखील प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. अनिकेत आशिष शेडगे, वय वर्ष सत्तावीस, रामबाग कॉलनी असा आरोपी मुलीचं नाव आहे. तर तरुणी पूर्व विदर्भातील असून ती नागपुरात नीटची तयारी करण्यासाठी आली. विशेष म्हणजे अनिकेत आणि संबंधित तरुणीची दोन दिवसा अगोदरच मैत्री झाली आणि दोघे एकमेकांच्या जवळ आले. मुलीला एमडीचं व्यसन आहे, त्यासाठी पैसे मिळवण्यासाठी ती सातत्यानं प्रयत्नरत असते. अनिकेत सोबत ती गुरुवारी फिरली. रात्री एक वाजेच्या सुमारास दोघेही घाट रोडवरील हॉटेल सिल्वर नेस्ट मध्ये गेले. तेथे तिने एमडी सेवन केलं आणि त्याचे शारीरिक संबंध झाले. पहाटे सिगारेट, एनर्जी ड्रिंक पिण्यासाठी दोघेही मेडिकल चौकात कारने गेले. पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास अनिकेतनं विद्यार्थिनीसोबत परत संबंध बनविण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्यात पैशावरून वाद झाला. नशेत असलेली विद्यार्थिनी आक्रमक झाली. तिनं अनिकेतवर चाकून वार केला. त्यामध्ये त्याच्या हात, मनगट आणि खांद्याला जखम झाली. त्या अवस्थेमध्ये त्यानं बाहेर पळ काढला आणि हॉटेलमधील कर्मचाऱ्यांना माहिती दिली. त्याला त्या अवस्थेत पाहून हॉटेल कर्मचारी देखील बुचकळ्यात पडले. त्यांनी लगेच गणेशपेठ पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. अनिकेत व तिला मेडिकलमध्ये नेण्यात आलं. अनिकेतच्या तक्रारीवरून विद्यार्थिनीवर हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. तर एमडी देऊन त्या नशेत अनिकेतनं अत्याचार केल्यानं हल्ला केल्याचा दावा करत विद्यार्थिनीनं त्याच्या विरोधात तक्रार केली आहे. पोलिसांनी त्याच्या विरोधात देखील गुन्हा दाखल केला. एमडीच्या नशेमुळे गाठलं टोक. संबंधित विद्यार्थिनी चांगल्या कुटुंबातील आहे, मात्र व्यसनामुळे ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असते. कुटुंबियांनी तिला विश्वासानं नीटच्या तयारीसाठी नागपुरात पाठवलं होतं. मात्र वाईट संगतीमुळे अभ्यासाऐवजी भलत्याच गोष्टीमध्ये तिचा वेळ वाया जाऊ लागला. तिच्याकडे एमडी कुठून आली, चाकू तिला कुणी दिला याबाबत पोलिसांकडून चौकशी सुरू असली तरी यातून अनेक प्रश्न निर्माण होतात. पूर्ण पुणे, मुंबई, नागपूर किंवा मोठाली शहर आता तुमच्या आमच्या मुलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित राहिलं नाही. हेच.